मतदार आणि नेता यांचा प्रश्न आहे. अजित पवार जे बोललेले आहेत, तुम्ही मला विकत घेतलं नाही, हे ते त्यां ज्यांना ज्यांनी त्यांना मतदान केलं आहे त्यांच्याविषयी त्यांच्या त्या भावना आहेत. आता त्याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं हा मतदारांचा प्रश्न आहे ना, त्याच्यावर आम्ही कशा
गायकवाडांनी देखील अश्लील टिप्पणी केलेली आहे मतदारांना.
हा
साहेब संजय गायकवाडांनी देखील अश्लील टिप्पणी केलेली.
गायकवाड देखील म्हणतात की वेश्या तरी बऱ्या मतदारांपेक्षा, मतदार ते दोन हजारमध्ये विकले जातात.
दोन हजारात विकले जातात मतदार.
आता कुठेतरी महायुतीमधले असे रंगत आहे.
असं कोण म्हणालं?
संजय गायकवाड.
विकले गेले म्हणजे कोणी विकत घेतले? आम्ही नाही घेतले विकत. याचा अर्थ ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे या महाराष्ट्रात त्याचा पोलखोल या आमदारांना केलेला आहे. मतदारांना जर कोणी, लोकशाहीला कोणी, संविधानाला कोणी गुलाम मानत असेल आणि ते सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे. दोन दोन हजारांना मतदार विकत घेतले आम्ही आणि मतदारांना अशा प्रकारे अश्लील बोलणं, वेश्या बोलणं, या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष, राज्यपाल यांनी त्याच्यावरती मत व्यक्त केलं पाहिजे. आम्ही तेच म्हणतोय ना की मतदारांना विकत घेण्यात आलं. आता आज आपण पाहिलं असेल की कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचं कसं ओझं आहे सरकारवर, दोन लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि अशा प्रकारच्या योजना म्हणजे सरकारवरती कसं ओझं होतं या संदर्भात आपली भूमिका मांडली आहे. म्हणजे पंधराशे रुपये देऊन तुम्ही मतं विकत घेतली आणि आता तुम्हाला ते सरकारी तिजोरीवर भार टाकणं जमत नाहीये, तुम्हाला राज्य चालवता येत नाही, यातून स्पष्ट दिसतंय. पण हे जे आमदार आहेत शिंदे गटाचे, त्यांचं वक्तव्य मी अधिक गंभीर मानतो. या महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मतदारांना जर कुणी तर त्यांचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मी तुम्हाला मतदार ज्यांचं मतदान तुम्ही पैसे देऊन घेतलं असेल मी मान्य करतो, हां, तुम्ही त्यांना आता कोणी मी तुमचा गुलाम आहे का अजितदादा पवार म्हणतायत, हे कसलं फ्रस्ट्रेशन तुम्हाला आलंय हे समजून घेऊ द्या या राज्याला. हं, बोलिये.
सर, अ, गिरीश महाजन पागल झाले असं आता खडसे म्हणतायत.
नाही, बघा हे बघा ही सगळी व्यक्तिगत भांडणं आहेत आणि ते तुम्ही राज्यस्तरावर नेऊ नका.
महाजन हा मुद्दा नसल्यामुळे.
मी परत परत सांगतो, महाजन आणि खडसे यांच्यातला वाद हा नवा नाही आणि त्यासाठी तुम्ही इतर नेत्यांना त्याच्यावरती भाष्य करायला लावू नका, हे माझं काय म्हणणं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.